नमस्कार मंडळी, मी आज बनवणार आहे तांदळाची खीर, तेही माझ्या पद्धतीने. चला ते रेसिपी पाहू मग. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्यासाठी मी अर्धी वाटी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. तो स्वच्छ पाण्याने धुवून आता मिक्सरमध्ये टाकले, थोडे पाणी टाकले. मस्त असे बारीकसर पेस्ट तयार करायची, जास्त बारीकही नाही व जास्त जाडही ठेवायची नाही. आता इकडे मी कढईमध्ये तूप टाकले, थोडे काजू बदाम फ्राय करून घेतले, बाजूला काढले. आता त्याच कढईमध्ये मी आपण जी बारीक केलेली पेस्ट आहे ती टाकली, एक लिटर दूध टाकले, ओले खोबरे आहे ते देखील टाकले, जे आपण काजू बदाम तळून घेतले होते ते देखील टाकले. छानपैकी मिक्सरला याची देखील पेस्ट करून घेतली. तांदळाच्या खिरीला ओले खोबरे जर असेल तर याची चव भन्नाट लागते. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा. जेव्हा पण आपण गोड पदार्थ बनवतो त्यामध्ये चिमूटभर मीठ नक्की टाकायची, त्याने चव जास्त छान लागते. एक वाटी साखर टाकून घेतली, वेलची, सुंठ, जायफळाची पावडर केली आहे ती देखील टाकून घेतली, छानपैकी मिक्स करून घेतले. आपल्या खिरीला चांगली उकळी आली आहे, जास्त घट्टही नाही व पातळही नाही अशी आपली खीर छानपैकी तयार झाली आहे. आता मी यामध्ये थोडे काजू बदाम कट करून टाकले आहे व गुलाबाच्या पाकळ्या आहेत सुकवलेल्या त्या देखील टाकून घेतल्या आहेत. मस्त अशी टेस्टी आपली तांदळाची खीर तयार झाली आहे.